आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. प्रासंगिक या सदरात आज आपण सैन्य दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती जाणून घेणार आहोत. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर खोऱ्यात पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. दहशतवाद्यांनी सव्वीस पर्यटकांची त्यांच्या कुटुंबियांसमोर नृशंसपणे गोळ्या घालून हत्या केली. या घटनेनंतर सरकारनं दहशतवादावर थेट प्रहार करण्याच्या उद्देशानं ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवली. सहा मेच्या मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास भारतीय वायुसेनेनं पाकिस्तानातल्या तसंच पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ले केले. या हल्ल्यात फक्त योजना आखलेल्या दहशतवादी तळांनाच लक्ष्य करण्यात आलं. लष्करी तळांवर यावेळी हल्ला करण्यात आला नाही असं संरक्षण मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलं. या पहिल्या कारवाईत पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानातल्या बहावलपूर, चकआमरू, भिंबेर, मुरिदके, मुझफ्फराबाद, कोटली, सियालकोट, गुलपूर आणि बाग या दहशतवादी तळांवर हल्ला करून लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन यासह इतर दहशतवादी संघटनांचे महत्त्वाचे तळ भारतीय लष्करानं उद्ध्वस्त केले. भारतीय सेनेनं पाकिस्तानात काही ठिकाणी शंभर किलोमीटर आत अतिरेकी तळांना लक्ष्य केलं. तसंच जम्मूजवळचे पाकिस्तानी तळ आणि यूट्यूब ड्रोन लॉन्च पॅडही भारतीय लष्करानं उद्ध्वस्त केले. या हल्ल्यामध्ये सुमारे शंभर अतिरेकी ठार झाले तर अनेक दहशतवादी तळ जमीनदोस्त झाले. या कारवाईबाबत कर्नल सोफिया कुरेशी यांनी माहिती दिली.
इस कार्रवाई में नाइन टेररिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया. पाकिस्तान में पिछले तीन दशकों से टेरर इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण हो रहा है. इस में recruitment, indoctrination centres, training areas और लॉन्च पैड शामिल थे, जो पाकिस्तान और पाक अधिकृत जम्मू कश्मीर पीओजेके दोनों में फैले हैं.
भारताच्या या कारवाईनंतर पाकिस्ताननं ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करून भारतातल्या अनेक शहरांवर हल्ले केले. मात्र हे सर्व हल्ले भारताच्या integrated counter U S grid आणि हवाई संरक्षण प्रणालीद्वारे निष्क्रिय केले गेले. भारताच्या उत्तर आणि पश्चिम सीमेवरच्या अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथळा, जालंधर, लुधियाना, भटिंडा, चंदीगड आणि भुजसह अनेक सैन्य तळांवर हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न पूर्णपणे अयशस्वी ठरला.
पाकिस्ताननं या हल्ल्यात वापरलेल्या क्षेपणास्त्रांचे अवशेष अनेक ठिकाणाहून सापडले, जे पाकिस्तानी हल्ल्याचे पुरावे आहेत. त्यानंतरही पाकिस्ताननं नागरी विमानांचा ढालीसारखा वापर करत सुमारे चारशे ड्रोन्सच्या साह्यानं भारतात लडाखमधल्या लेहपासून गुजरातमध्ये कच्छजवळ असलेल्या सरक्रिक खाडीपर्यंत छत्तीस ठिकाणी घुसखोरीचा प्रयत्न केला. मात्र भारतीय सुरक्षा यंत्रणेनं हा प्रयत्नही हाणून पाडला. पाकिस्तानच्या या ड्रोनची फॉरेन्सिक चाचणी केली असता हे ड्रोन तुर्की बनावटीचे असल्याचं निदर्शनास आलं. पाकिस्तानच्या या प्रयत्नांना भारतीय सशस्त्र दलांनी चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानातल्या लाहोरसह काही ठिकाणची हवाई संरक्षण रडार आणि प्रणाली भारतीय सेनेनं नष्ट केली. भारतीय हवाई दलाच्या विमानांनी हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या शस्त्रांचा वापर करत पाकिस्तानच्या रफिकी, मुरीद, चकलाला, रहीम यार खान, सियालकोट आदी ठिकाणची लष्करी केंद्र, नियंत्रण केंद्र, विमानांच्या धावपट्ट्या, रडार आणि शस्त्रसाठ्यांवर हल्ले करत ते उद्ध्वस्त केले. परराष्ट्र सचिव Vikram Misri, colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh यांनी पत्रकार परिषदा घेऊन याबाबत माहिती दिली.
पाकिस्तान द्वारा सैन्य ठिकानों को जानबूझकर निशाना बनाने के पश्चात भारतीय सशस्त्र बलों ने त्वरित व सुनियोजित जवाबी हमले किए. Technical installations, command and control centres, radar sites और हथियार भंडार को चुनकर निशाना बनाया गया. रफीकी, मुरीद, चकलाला, रहमियार खान, सुकूर और चुनिया स्थित पाक सैन्य ठिकानों पर एयर लॉन्च्ड सटीक हथियारों, लड़ाकू जेट से प्रहार किए गए. पसरूर स्थित रडार साइट और सियालकोट का एविएशन बेस भी प्रिसीजन अम्यूनिशन से टारगेट किए गए.
भारताच्या थेट कारवाईनं पाकिस्ताननं अवघ्या तीन दिवसातच शरणागती पत्करली. पाकिस्तानच्या लष्करी संचालन महासंचालकांनी त्यांच्या भारतीय समपदस्थांना दूरध्वनी करून सदर कारवाई थांबवण्याची विनंती केली. त्यानंतर परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी युद्धविरामाला सहमती देत कारवाई थांबवत असल्याची घोषणा केली.
Director General of Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours earlier this afternoon. It was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours.
भारतानं पाकिस्तानात फक्त दहशतवादी तळांवरच हल्ला केला होता. मात्र दहशतवादाविरोधातली लढाई पाकिस्ताननं स्वतःवर ओढवून घेतली. यामध्ये पाकिस्तानचं जे नुकसान झालं त्याला पाकिस्तान स्वतःच जबाबदार असल्याचं एअर मार्शल ए के भारती यांनी सांगितलं. ते म्हणाले,
हमारी लड़ाई आतंकवाद और आतंकवादियों के खिलाफ थी, इसलिए सात मई को हमने केवल आतंकवादी ठिकानों पर ही हमला किया था। पर अफसोस इस बात का है कि पाकिस्तानी सेना ने आतंकवादियों का साथ देना उचित समझा और इस लड़ाई को अपनी लड़ाई बना ली। इस परिस्थिति में हमारी जवाबी कार्यवाही अत्यंत आवश्यक थी और इसमें उनका जो भी नुकसान हुआ वे खुद इसके लिए जिम्मेदार हैं। हमारी तरफ से हमारी एयर डिफेंस सिस्टम्स देश के लिए दीवार की तरह खड़ी थी और इसको भेदना दुश्मन के लिए नामुमकिन था।
ऑपरेशन सिंदूर ही फक्त लष्करी कारवाई नाही, तर भारताच्या राजकीय, सामाजिक आणि धोरणात्मक इच्छाशक्तीचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. ते म्हणाले,
मैं कहना चाहता हूं कि जिन भारत विरोधी और आतंकी संगठनों ने भारत माता के मस्तक पर हमला करके कई परिवारों के सिंदूर मिटाए थे, उन्हें भारतीय सेना ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से इंसाफ दिलाने का काम किया है और इसके लिए आज सारा देश भारतीय सेनाओं का अभिनंदन कर रहा है। ऑपरेशन सिंदूर सिर्फ एक सैन्य कार्रवाई भर नहीं है, बल्कि भारत की राजनैतिक, सामाजिक और सामरिक इच्छा शक्ति का प्रतीक है।
भारतानं आपल्या अटी आणि शर्तींवर पाकिस्तानच्या या विनंतीला संमती देत जमिनीवरून, आकाशातून आणि समुद्रावरून होणारी सैन्य कारवाई स्थगित केली. मात्र ही दहशतवादाविरोधातली कारवाई भारतानं फक्त स्थगित केली असून यापुढेही दहशतवादावर प्रहार करत राहणार असल्याचा थेट इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला दिला.
जब पाकिस्तान की तरफ से गुहार लगाई गई, पाकिस्तान की तरफ से जब ये कहा गया कि उसकी ओर से आगे कोई आतंकी गतिविधि और सैन्य दुस्साहस नहीं दिखाया जाएगा, तो भारत ने भी उस पर विचार किया। और मैं फिर दोहरा रहा हूं, हमने पाकिस्तान के आतंकी और सैन्य ठिकानों पर अपनी जवाबी कार्रवाई को अभी सिर्फ स्थगित किया है। आने वाले दिनों में हम पाकिस्तान के हर कदम को इस कसौटी पर मापेंगे कि वो क्या रवैया अपनाता है। ऑपरेशन सिंदूर आतंक के खिलाफ भारत की नीति है। भारत पर आतंकी हमला हुआ तो हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे।
अण्वस्त्रांची धमकी देऊन भारतावर कुणीही दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये असं पंतप्रधानांनी ठामपणे नमूद केलं.
दहशतवाद आणि दहशतवादाला पाठिंबा देणारं सरकार हे आमच्यासाठी एकच असून दहशतवाद आणि चर्चा एकाच वेळी होऊ शकत नाही, पाणी आणि रक्त एकाच वेळी वाहू शकत नाही, असं सांगत पंतप्रधानांनी संपूर्ण जगासमोर आपली भूमिका सडेतोडपणे मांडली.
अगर पाकिस्तान से बात होगी तो टेररिज्म पर ही होगी. अगर पाकिस्तान से बात होगी तो पाक ऑक्यूपाइड कश्मीर पीओके उस पर ही होगी. भगवान बुद्ध ने हमें शांति का रास्ता दिखाया है. शांति का मार्ग भी शक्ति से होकर जाता है. हर भारतीय शांति से जी सके, विकसित भारत के सपने को पूरा कर सके, इसके लिए भारत का शक्तिशाली होना बहुत जरूरी है और आवश्यकता पड़ने पर इस शक्ति का इस्तेमाल भी जरूरी है.
ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल पंतप्रधानांनी भारतीय सेना तसंच संरक्षण संशोधन क्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व शास्त्रज्ञांचं अभिनंदन करत ऑपरेशन सिंदूरचं हे यश देशभरातल्या माता भगिनींना अर्पण करत असल्याचं सांगितलं. ते म्हणाले,
हम सभी ने बीते दिनों में देश का सामर्थ्य और उसका संयम दोनों देखा है. मैं सबसे पहले भारत की पराक्रमी सेनाओं को, सशस्त्र बलों को, हमारी खुफिया एजेंसियों को, हमारे वैज्ञानिकों को हर भारतवासी की तरफ से सैल्यूट करता हूं. हमारे वीर सैनिकों ने ऑपरेशन सिंदूर के लक्ष्यों की प्राप्ति के लिए असीम शौर्य का प्रदर्शन किया. मैं उनकी वीरता को, उनके साहस को, उनके पराक्रम को आज समर्पित करता हूं हमारे देश की हर माता को, देश की हर बहन को और देश की हर बेटी को ये पराक्रम समर्पित करता हूं.
देशातल्या सर्व पक्षांनी देखील भारतीय सैन्याचं अभिनंदन करून या कारवाईचं एकमतानं समर्थन केलं. नवी दिल्लीत संसद भवनात झालेल्या सर्वपक्षीय बैठकीला राज्यसभेतले विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, शिवसेना नेते श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्यासह समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस, द्रविड मुनेत्र कळघम, जनता दल युनायटेड आदी पक्षांचे नेते उपस्थित होते. दहशतवादाविरोधातल्या लढाईत सर्व राजकीय पक्ष सरकारसोबत असल्याची ग्वाही उपस्थित सर्व पक्षीय नेत्यांनी या बैठकीत दिली.
या परिस्थितीमध्ये आपण सर्वजण सरकारसोबत असल्याची भावना काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी व्यक्त केली. ते म्हणाले,
हम सभी जितने भी पार्टी के लोग थे, सभी ने ये बताया, इस संकट के घड़ी में हम सब आपके साथ हैं और आप जो काम कर रहे हैं करते रहिए और देश के हित में हम आपके साथ रहेंगे।
एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात तोफखाना सांभाळलेले आणि सध्या छत्रपती संभाजीनगर इथं वास्तव्यास असलेले निवृत्त कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल आपलं मत या शब्दात व्यक्त केलं.
आपल्याकडं असं म्हणतात ना की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे पाकिस्तानचा जन्म झाल्यापासून पाकिस्तान हा आपल्यावरती वेळोवेळी हल्ले करत आलेला आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस असो, त्याच्यानंतर एकोणीसशे पासष्ट होतं, एकोणीसशे एकाहत्तर होतं, त्याच्यानंतर कारगिल युद्ध नव्याण्णव साली झालं आणि त्याच्यानंतर असे छोटे मोठे हल्ले हे पाकिस्तान हे सतत करत आलेलं आहे. पाकिस्तानशी आपल्या ज्या काही लढाया झाल्या त्याच्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं दिसून येईल की आपण कधीही पाकिस्तानवर हल्ला केला नाही. प्रत्येक वेळेला पाकिस्ताननेच आपल्यावरती हल्ला केलेला आहे आणि आपण जनरली डिफेन्सिव्ह रोलमध्ये राहिलेलो आहोत. पण मला वाटतं यावेळेला पहिल्यांदा मोदींनी चांगला पुढाकार घेतलेला आहे, कारण पाकिस्तानला केव्हा तरी धडा शिकवणं आवश्यक होतं आणि तो हल्ला सुद्धा जो आहे त्याचा इम्पॅक्ट काहीतरी चांगला व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि आज पाकिस्तानला त्यांच्या लोकांना खायला अन्न नाही, अशा परिस्थितीत ते लढाईची खुमखुमी कशी काय बाळगतात हेच मला कळत नाही. कारण आतापर्यंत पाकिस्तानने जेवढ्या वेळा हल्ले केले त्यावेळेला पाकिस्तानने मारच खाल्लेला आहे. तर ही मार खायची खुमखुमी पाकिस्तानला सतत काय येत असते याचं मला नेहमीच आश्चर्य वाटतं.
प्रासंगिक या सदरात आताच आपण ऑपरेशन सिंदूर बाबतचा आढावा जाणून घेतला. सादर करते समरजीत ठाकूर, निवेदन हर्षवर्धन दीक्षित, निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.